नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. सोलापूर लोकसभा दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर. प्रणिती शिंदे अकराव्या फेरी अखेर पाच हजार एकशे ऐंशी मतांनी आघाडीवर. राम सातपुते यांना सोलापुरात मोठा धक्का बसण्याची शक्यता. अकराव्या फेरी अखेर प्रणिती शिंदे पाच हजार एकशे ऐंशी मतांनी आघाडीवर आहेत. नमस्कार, आत्ताची या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. बातमी आहे महाराष्ट्राच्या राजकारणातून. सोलापूर लोकसभा दोन हजार चोवीसचा निकाल जाहीर. प्रणिती शिंदे अकराव्या फेरी अखेर पाच हजार एकशे ऐंशी मतांनी आघाडीवर. राम सातपुते यांना सोलापुरात मोठा धक्का बसण्याची शक्यता. अकराव्या फेरी अखेर प्रणिती शिंदे पाच हजार एकशे ऐंशी मतांनी आघाडीवर आहेत.